धुळे शहरामध्ये सध्या एस टी महामंडळाचं चार्जिंग केबल टाकण्याचं काम सध्या जोरात सुरू आहे. धुळे शहरात असलेल्या कमलाबाई शाळा ते जिजामाता परिसरामध्ये या केबल टाकण्यासाठी गेल्या महिनाभरापासून मोठ्या प्रमाणात खोदकाम केलं आहे आणि हे सर्व नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या जीवाला धोकादायक ठरत आहे. कमलाबाई शाळेसमोरच चार्जिंग केबल टाकण्यासाठी खड्डे खोदल्यानं या ठिकाणी वाहतुकीचा देखील प्रश्न गंभीर झालाय. तसेच या संदर्भात या परिसरामध्ये असलेल्या व्यापाऱ्यांना कुठल्याही प्रकारची नोटीस अथवा सूचना न देता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केबल टाकण्यासाठी खड्डे करण्यात आले. तसेच हे काम सुरू असताना कुठल्याही प्रकारच्या सुरक्षेचा उपाय या ठिकाणी संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडून करण्यात आला नसल्याचा आरोप करीत संबंधित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई करण्यात यावी ही मागणी शिवसेनेच्या आंदोलकांकडून करण्यात आली आहे.
बोला. अ, धुळे शहरामध्ये सध्या अ, धुळ्याचं जे बस स्थानक आहे त्या बस स्थानकापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत एस टी महामंडळाचं एम एस आर डी सीच्या माध्यमातून या ठिकाणी electric cable, underground electric cable टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. सुमारे महिनाभरापासून हे काम अ, या ठिकाणी अ, शाळा जी कमलाबाई शाळा या ठिकाणी जाते त्या शाळेपासून कलेक्टर ऑफिसकडे सुरू आहे. या ठिकाणी आपण बघू शकतात की कमलाबाई शाळेच्या विद्यार्थिनींना याचा प्रचंड त्रास या ठिकाणी होतोय. कॉन्ट्रॅक्टरने महिनाभरापासून या ठिकाणी चारी खोदून ठेवलेली आहे. तीन चार दिवसापूर्वी प्रचंड पाऊस धुळे शहरामध्ये झाला. या चारीमध्ये प्रचंड पाणी त्या ठिकाणी होतं. असं असताना एखादी विद्यार्थिनी या पाण्यामध्ये अ, यदाकदाचित पडली आणि ती त्या ठिकाणी अ, पडून एखादी दुर्घटना झाली तर या दुर्घटनेला जबाबदार धुळे महानगरपालिका प्रशासन राहणार आहे का एस टी डिपार्टमेंट राहणार आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टराने हा रस्ता खोदताना महानगरपालिकेची परवानगी घेतलेली नाहीये. ते तर ते या ठिकाणी ब- अवगत करणं होतं. कमलाबाई अ, कन्या शाळेच्या अ, प्रशासनाला त्यांनी अवगत करायला हवं होतं की या ठिकाणी आम्हाला अशा अशा प्रकारचा रस्ता अ, खोदतोय आणि या रस्त्याला त्यांनी बॅरिकेटिंग देखील लावणं गरजेचं होतं, पण अशा प्रकारचं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे या ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून करत आहोत.